भास्कर ग्रुप व निर्मल क्रीडा व समाज प्रबोधन ट्रस्ट, पाथ्रीकर कॅम्पस, बदनापूर यांच्या संयुक्त विद्यमाने स्वर्गीय रामेशचंद्र अग्रवाल यांच्या स्मरणार्थ पाथ्रीकर कॅम्पस येथे रक्तदान शिबिर घेण्यात आले असून या शिबिराचे उद्घाटन जालना जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांच्या हस्ते करण्यात आले असून या शिबिरात 47 जणांनी रक्तदान केले.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी निर्मल क्रीडा व समाज प्रबोधन ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर देवेश पाथरीकर होते. प्रमुख पाहुणे म्हणून भास्कर ग्रुप दैनिक दिव्य मराठीचे जालना जिल्हा ब्युरो चीफ कृष्ण तिडके उपस्थित होते. तर विशेष उपस्थिती म्हणून निर्मल क्रीडा व समाज प्रबोधन ट्रस्टचे trustee doctor S. S. Shaikh, doctor Sonali Pathrikar तसेच सौ विद्या चित्रे, व्यवस्थापन सहाय्यक उपस्थित होते.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर SF Shaikh यांनी केले, तर प्रास्ताविक उपप्राचार्य श्रीनिवास मुणगे यांनी, तर आभार डॉक्टर पंकज कडू यांनी मानले. यावेळी दिव्य मराठी जालना उपसंपादक महेश कुलकर्णी, बाबासाहेब डोंगरे, देव काते आदी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी doctor Z. A. Pathan, doctor Abed Shaikh, doctor Sunil Jaybhaye, doctor Pankaj Kadu, प्राध्यापक दीपाली पवार, निशिगंधा देशमुख, डॉक्टर प्रभाकर कांडले यांनी परिश्रम घेतले.